भाऊ आणि बहिणीचं नातं अत्यंत पवित्र, अत्यंत विश्वासाचं असतं. ती एक जबाबदारीसुद्धा असते. भाऊ आणि बहीण एकमेकांची काळजी घेतात, एकमेकांना आधार देतात, एकमेकांना साथ देतात. पण छत्रपती संभाजीनगरमधून एक वेगळीच घटना समोर आली आहे. एका भावानं आपल्या बहिणीची हत्या केली आहे. आता या भावानं हे पाऊल का उचललं होतं, त्या बहिणीनं असं काय केलेलं होतं आणि हे प्रकरण नक्की काय आहे हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. तारीख आहे सहा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार होता सोमवार, वेळ साधारणपणे दुपारच्या दोन तीनच्या वाजण्याची होती आणि ठिकाण अर्थातच छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्या ठिकाणचं Waluj M I D C police ठाणं, त्या परिसरातील शिवारामध्ये खेवडा किंवा खवडा नावाचा डोंगर आहे आणि या डोंगरावरती एका बाजूला दरी आहे, एका बाजूला असं खडकाळ भाग आहे आणि त्या ठिकाणी एका तरुणीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. आता डोंगराच्या आसपास क्रिकेट खेळणाऱ्या काही तरुणांनी ही माहिती पोलिसांना दिली. पोलीस त्या ठिकाणी आले, त्यांनी पाहणी केली. जवळजवळ दोनशे फूट खोल दरीमध्ये ती तरुणी पडली होती आणि त्या ठिकाणी तिचा मृत्यू झाला होता. आता तिने असं का केलं होतं? कारण वाटत होतं की ती आत्महत्या आहे, पण ही तरुणी कोण आहे आणि तिनं हे का केलं वगैरे असे प्रश्न समोर आलेले होते. Waluj M I D C पोलिसांनी हा गुन्हा नोंद केला आहे आणि पुढची कायदेशीर प्रक्रिया सुरू केलेली आहे. तरुणीची ओळख पटवण्यासाठी तिचे फोटो आणि माहिती आजूबाजूच्या पोलीस ठाण्यामध्ये पाठवलेली आहे. मृतदेह हा पोस्टमार्टमसाठी संभाजीनगर या ठिकाणचं शासकीय रुग्णालय आहे त्या ठिकाणी पाठवला आहे आणि नंतर तरुणीचा फोटोवरून जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील शहागड पोलीस ठाण्यातून तरुणीची ओळख पटलेली आहे. तरुणीनं आधीच त्या पोलीस ठाण्यामध्ये एक तक्रार दिलेली होती आणि तिनं आपल्या जीवाला धोका आहे अशी माहिती दिलेली होती, तक्रार दिली होती. आता ती तक्रार कुणाच्या विरोधात आहे हे पोलिसांनी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि धक्कादायक गोष्टी समोर आल्या, कारण त्या तरुणीची ओळख तक्रारीवरूनच पटलेली होती. तरुणीचं नाव होतं नम्रता गणेश शेरकर, राहणार शहागड, अंबड, जिल्हा जालना. आता अंबड तालुक्यातील तरुणी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी खेवडा डोंगरावरती येऊन आत्महत्या का करेल? तरुणीनं काही दिवसापूर्वीच आपल्या जन्मदात्या आईवडील आणि नातेवाईक यांच्या विरोधामध्ये तक्रार दिलेली होती आणि आपल्या कुटुंबाकडूनच आपल्या जीवाला धोका आहे असं सुद्धा तिनं सांगितलेलं होतं आणि त्यामुळे मग पोलिसांनी तरुणीच्या कुटुंबांचा शोध घेतला. आता शेरकर यांच्या कुटुंबाची माहिती घेतली, त्यानंतर मग पोलीस पथक त्यांच्या घरी पोहोचलं, तरुणीबद्दलची माहिती घेतली, विचारपूस केली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ही तरुणी काकांकडे गेलेली आहे आणि त्यानंतर पोलिसांनी मग नम्रताचा मृतदेह त्या कुटुंबियांना दाखवला आणि तो बघितल्यानंतर त्यांनाही मोठा धक्का होता. आता मृतदेह नम्रता शेरकरचाच होता, ओळख पटलेली होती आणि तरुणीनं आधीच कुटुंबाच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली होती, त्यामुळे संशयाच्या भोवऱ्यात अर्थातच त्यांचाच परिवार होता. पोलिसांनी चौकशीला सुरुवात केली होती. तरुणीनं आत्महत्या केली, पण ती का केली होती किंवा वेगळं काही तिच्यासोबत घडलं का या बाबतीतली माहिती घेतली जात होती. आता त्याच्यानंतर मग कुटुंबानं सांगितलं की ही जी तरुणी आहे ती तरुणी तिच्या काकाकडे म्हणजेच Chhatrapati Sambhajinagarमधील वाळूज या ठिकाणचं वळदगाव हा जो भाग आहे त्या भागामध्ये गेलेली होती आणि अचानकपणे तिनं आत्महत्या केली. पण का करेल हाही प्रश्न होता आणि त्यामुळे मग पोलिसांनी संभाजीनगरमधील वळदगाव या ठिकाणचे जे नातेवाईक आहेत त्यांची चौकशी करायला सुरुवात केली. त्यांनीसुद्धा सांगितलं की ही जी तरुणी आहे ती तरुणी सकाळी घराच्या बाहेर गेली आणि नंतर घरी आलेली नाही आणि थेट आता तिचा मृतदेह मृत्यू झाला आहे असं पोलिसांकडून समजलं आहे. आता पो सगळेच हैराण झालेले होते. सुरुवातीला मग ते आत्महत्या केल्याचा संशय होता, मात्र मग आत्महत्या करायला पण काही ना काहीतरी कारण असलेच असेलच ना, कारण विनाकारण असं कोणी आत्महत्या करणार नाही. मग पोलिसांनी याचा कसून तपास केला आणि घटनास्थळी ज्या तरुणांनी माहिती दिलेली होती त्यांच्याकडे सुद्धा विचारपूस केली आणि त्यांनी सांगितलं की एक तरुणी जी आहे ती या ठिकाणी आलती, पण ती एकटी नव्हती, तिच्याबरोबर अजून एक तरुण होता. आता पोलिसांना अंदाज आला की मग तरुणीची आत्महत्या नाही तर नक्कीच काहीतरी वेगळं घडलेलं आहे. आणि त्यानंतर मग तरुणी ज्या काकांच्या घरी आलेली होती तर त्या काकांच्या कुटुंबाकडे त्या तरुणाबद्दल चौकशी केली तर लक्षात आलं की त्यांच्याच कुटुंबातला एक पंचवीस वर्षाचा तरुण होता, कदाचित हाच तरुण तिच्याबरोबर ती असला पाहिजे आणि त्यामुळे पोलिसांनी त्या तरुणाला ताब्यात घेतलं. आता मुळामध्ये ज्या वेळेस तो तरुण त्या डोंगरावरती गेलेला होता, कारण ह्या जे क्रिकेट खेळणाऱ्यांनी सांगितलं होतं तर त्याचे फुटेज, कारण हे तर क्रिकेट चाललं होतं त्यामुळे क्रिकेटचं रेकॉर्डिंग चाललेलं होतं आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये तो जो म तिच्याबरोबर ते गेलेला होता तो सुद्धा त्याच्यामध्ये दिसत होता. तो खाली येताना म्हणजे जे काही घ करायचं ते वरती घडलं आणि त्याच्यानंतर तो तिकडून घाई गडबडीने खाली येताना दिसत होता. म्हणजे घटनास्थळावरती हा तरुण तिथं होता. त्यामुळे मग पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली. आता अर्थातच आपण तिथं नव्हतो, आपल्याला माहीत नाही वगैरे वगैरे त्यानं सांगितलं, पण सबळ पुरावे आता यांच्याकडे होते. आणि त्यानंतर मग त्याचं लोकेशन वगैरे पण तिथलंच दाखवलं जात होतं. संशय बळावलेला होता आणि मग पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला आणि त्या तरुणानं सांग म्हणजे आपल्याच चुलत बहिणीला डोंगरावरून दोनशे फुटावरून खोलदरीमध्ये ढकललं हे कबूल केलं आणि त्याच्यानंतर म्हणजे तिला मारून टाकलं हे त्यानं कबूल केलं होतं. पण ही हत्या त्यानं का केलेली होती आणि हे प्रकरण नक्की काय होतं? तर मयत तरुणी जी आहे नम्रता गणेश शेरकर ही जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील शहागड या ठिकाणी राहणारी आहे. सतरा वर्ष आणि दोन महिने असं तिचं वय आहे आणि कुटुंबियांचं सुखी समृद्ध अशा पद्धतीचं आहे. एक धार्मिक परिवार आहे, सात्विक परिवार आहे आणि मुलगी नम्रता ही घरातील सगळ्यांचा जीव की प्राण आहे. घरातले सगळेच लोक तिच्यावरती प्रेम करतायत, तिचा लाड करतायत आणि तिनं शिकावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि स्वतःचं करिअर करावं असं त्या आईवडिलांची इच्छा आहे आणि यासाठी आईवडीलही मेहनत घेत आहेत आणि मुलगीसुद्धा मेहनत घेते आहे. आता ही मुलगी बारावीचं शिक्षण घेत होती आणि सगळं व्यवस्थित चालू होतं, पण याच सुमारास त्यांच्या घरामध्ये वादळ निर्माण झालं. नम्रता शिकत होती त्याच सुमारास तिची मैत्री त्याच परिसरातील तिच्याच कॉलेजमधील एका तरुणाबरोबर ती झालेली होती. दोघांची मैत्री झाली, त्यानंतर प्रेमसंबंध सुरू झाले. काही महिने हे प्रेमसंबंध सुरळीत सुरू होते. मात्र अशा पद्धतीचे संबंध हे कितीही लपवले तरी ते लपत नसतात आणि काही काळापूर्वीच नम्रताच्या कुटुंबियांना याबद्दलची माहिती मिळाली आणि त्यावरूनच वादाला सुरुवात झाली होती. आता सतरा वर्षाची मुलगी, अल्पवयीन मुलगी शिक्षणाव्यतिरिक्त अशा पद्धतीनं वागते हे त्या घरच्यांना पटत नव्हतं. मुलगी सतरा वर्षाची आहे, तिचं करिअर तिच्यासमोर आहे आणि त्यामुळे मग त्या घरच्यांनी त्याला विरोध केला आहे. शिवाय मुलगा आणि मुलगी दोघंही वेगवेगळ्या समाजातले होते, त्यांच्यामध्ये सामाजिक दुरावा होता आणि त्यामुळे मग घरच्यांनी दोघांचीही समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता, पण तरीही तो गदारोळ काय थांबलेला नव्हता. इतकंच नाही तर संबंधित युवक जो आहे त्याच्या विरोधामध्ये पोलिसात तक्रार दाखल करण्यात आलेली होती आणि मुलीशी संबंध तोडण्यासाठी त्याच्यावर दबाव आणण्यात आलेला होता आणि मुलीलासुद्धा तशा पद्धतीची ताकीद देण्यात आली होती. दोघांमध्ये फूट पडलेली होती किंवा फूट पाडलेली होती. आता इकडं मुलीला म्हणजेच नम्रतालासुद्धा दम देण्यात आलेला होता, समजूत काढलेली होती, पण त्याचा विपरीत परिणाम झालेला होता आणि ही तरुणी आपलं घर सोडून निघून गेलेली होती. आता कुटुंबाने सगळीकडे तपास केला होता. त्यानंतर तिनं थेट पोलीस ठाणं गाठलं आणि आपल्या घरच्यांकडूनच आपल्या जीवाला धोका आहे अशा पद्धतीची तक्रार त्या पोलीस ठाण्यामध्ये दिलेली होती. त्यानंतर मग काही दिवस ती बेपत्तासुद्धा राहिलेली होती. पोलिसां म्हणजे पोलिसांनी किंवा तिच्या कुटुंबियांनी तिचा शोध घेतला आणि काही काळाने ती सापडली. त्यानंतर तिला परत घरी आणली, तिला परत समजावलं आणि त्यानंतर अजून समजवण्यासाठी तिला तिच्या काकांकडे वाळूज या ठिकाणच्या का काका तानाजी शेरकर यांच्याकडे पाठवलेलं आहे. आणि ती मुलगी गेल्यानंतर साधारणपणे एक आठवडाभर त्या ठिकाणी राहिली आणि तिथं आता काका होते, त्यानंतर भाऊ आहे ऋषिकेश, यांनी तिला समजावण्याचा प्रयत्न केला पण त्याचा काही उपयोग झाला नाही आणि अखेर तो दिवस उजाडला. सहा जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवार, चुलत भाऊ ऋषिकेशनं तिच्याबरोबर त्या ते त्या दोघांचे चांगले संबंध होते त्या भावा बहिणीचे, त्याच्यामुळे मग त्यानं म्हटलं चल आपण जरा फिरायला वगैरे जाऊया आणि तिला गोड बोलून फिरायला घेऊन गेला. आता बहिणीचा भावावरती विश्वास होता आणि त्याच्यामुळे ती त्याच्याबरोबर ती गेली आणि मग दुपारी ते एका डोंगरावरती, जवळचा डोंगर जो आहे त्या ठिकाणी गेले, मनमोकळ्या गप्पा ते बोलत होते, एकमेकाच्या मनातलं ते सांगत होते आणि त्यावेळेस बोलता बोलता यानं तिला दोनशे फूट खोल दरीमध्ये ढकललं किंवा वरून कड्यावरून खाली ढकलून दिलं होतं. आणि खरं तर ह्यांचा त्या प्रकरणावरून वाद परत पेटला आणि त्या वादात त्यानं हे सगळं केलेलं होतं. आता ती खाली कोसळली आणि पडून तिचा मृत्यू झालेला होता आणि आता त्यानंतर तो तिथून निघून आला. तो निघून आला पण त्याला आता असं वाटलं की आता हे कोणाला कळणार नाही वगैरे, पण त्या ठिकाणी क्रिकेट खेळणारी मुलं होती आणि तिथं रेकॉर्डिंग वगैरे चाललेलं होतं आणि त्याच्यामुळे मग यांचा जो प्लॅन होता तो प्लॅन तिथं फिसकटलेला आहे. आणि त्यानंतर मग एम I D C पोलिसांना वगैरे माहिती देण्यात आलेली आहे आणि पोलीस मग तिथं पोहोचतात. त्या मुलीला सुरुवातीला आत्महत्या वाटते, नंतर ती हत्या आहे हे समोर येतं आणि पुढच्या काही तासातच आरोपीलाही ताब्यात, संशयित आरोपीलाही ताब्यात घेण्यात येतं.
तर अशा पद्धतीने ही घटना समोर आलेली आहे आणि बहिणीच्या हत्येप्रकरणी भावाला ताब्यात घेतलेला आहे. आता हा जो तरुण आहे त्या तरुणावरती इतरही काही गुन्हे त्या त्यानं केले अशी माहिती समोर येते आहे. तर आता या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया काय आहे, तुमचं मत काय आहे आणि अशा घटना घडू नयेत याच्यासाठी काय केलं पाहिजे हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. तुम्ही जर समजा या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची नवीन वेगळी माहिती असेल तर ती सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.